आवळा खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रित राहते आणि त्वचा चमकदार बनायला मदत होते. तर आज मी तुम्हाला गोड मोर आवळा, मस्त असं चटपटीत लागणारा आणि वर्षभर टिकणारा मोर आवळा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे मी 500 ग्राम आवळा घेतलेला आहे. याला चांगलं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी टाकायचे आणि त्याच्यावर जाळीचं भांडं ठेवून आवळा ठेवायचा आहे. चांगला असा शिजवून घ्यायचा आहे 10 ते 12 मिनिटासाठी आणि थोडासा कोमट झाल्याच्या नंतर ना त्याच्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहे आणि त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या करायच्या आहे. आणि इथे मी 1 चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथी दाणा, 1 चमचा सोप, 1 चम्मच इथे मी तीळ घेतलेले आहे. तर तीळ तुम्ही दुसरे घेतले तरी चालतात, म्हणजे गावरान जे असतात ते घेतले तरी चालतात. इथे मी जे आवळा काढून ठेवलेला होता तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे 300 ग्राम गूळ घेतलेला आहे, एक वाटी भरून मिक्स करायचे आणि कमीत कमी 5 मिनिटासाठी त्याला कवर करून ठेवायचे आहे. तर मीडियम गॅस ठेवायचा आहे. गूळ वितळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला काळं मीठ टाकायचे, अर्धा चमचा साधं मीठ टाकायचे आणि 1 चम्मच इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे. तुम्हाला थोडंसं तिखट बनवायचं असेल तर इथे अर्धा चमचा तिखट मिरची पावडर टाकली तरी चालते. चांगलं त्याला 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे मीडियम गॅसवर आणि जो मोर आवळा आहे तर तो एकदम चटपटीत बनून तयार झाला आहे.